नमस्कार, मी रीना मडवी, Assal Agri Mejwaniमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे surmai masala fry. Masala paste process. हळद पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, आगरी मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ, चिंचेचं पाणी एक चमचा, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट एक चमचा. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून पेस्ट करू. मसाल्यांची पेस्ट रेडी आहे. सुरमईला दोन्ही साईडनी मसाल्याची पेस्ट लावून घेऊ. सुरमईला मसाल्याची पेस्ट लावून झाली आहे. फ्राय करण्यापुरता तेल ॲड करत आहे. सुरमईला ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचे. ठेचलेला लसूण सहा सात पाकळ्या ॲड करत आहे. ठेचलेला लसूण टाकल्यामुळे सुरमईच्या तुकड्यांना लसणाचा छान फ्लेवर येतो. आता तुकड्या पलटून घेऊ.
सुरमईला छान ब्राऊन कलर आला आहे. सुरमई शिजली आहे. गरमागरम सुरमई मसाला फ्राय रेडी आहे.